जय हिंद सर्वांना. आजचं जे लेक्चर आहे ते असणार आहे लाईट्स, कॅमेरा अँड ॲक्शन. तर 2026च्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. ठीक, न्यू इयर येतोय, त्याच्यासोबत एक तबाही घेऊन येतोय. काय तर 4 जानेवारीला आपली कंबाईनची एक्झाम आहे. खतरनाक काम आहे. ठीक, तर अभ्यास झाला का नाही, हे अभ्यास ते अभ्यास वगैरे वगैरे नका स्ट्रेस घेत बसू आता. ठीक आहे, 2026 आहे, छान आहे, मस्त एन्जॉय करा, फुल मस्ती करा, गाणे बिणे डीजे बीजे लावा, रूममध्ये एकटेच असतील मस्त लावा. आईबाबा असतील तर नका हो, कशाला त्रास देता त्यांना, पण कानात हेडफोन लावून नाचू शकता. ठीक आहे, सो एन्जॉय करा. असे खूप जण असतात की दरवर्षी एकटे असतात. आता लगेच सॅड टॉपिक सुरू करायची गरज आहे का? नको, नंतर करूया. तर स्टार्टिंगला मला तुम्हाला हे सांगायचे, हे तुमच्यासाठी मी आणलेलं आहे. हे सगळ्यांनी एकमेकात वाटून खा, कोई भी धक्काबुक्की नहीं करेगा क्या, सब खा लेंगे एक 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 एक. कितने किती किती आहे तिथे? 1 2 3 4 5 6 7 8, 8 1 8, 2 16, 8 3 24, 24, 25, 26, 27, 20, 28 आहेत. 1 ते 7 जणांनी खाल्ली होती. इथे 28 कलाकांची पेढी आहेत. ठीक, सो उगी भांडणं करू नका, हे माझ्या आवडीचे आहेत. परत हे पण तुमच्यासाठी. आणि हे जे आहे ते मी स्वतः एकटी खाऊन आले. ठीक आहे, अरे पापिनी, हे मीच ॲड केलेले आहेत मीम्स, आणि स्वतःच हसते आणि स्वतःच बनवते, सॉरी. तर बघा डायरेक्ट, ये भी मेरी गलती है, मैं पापी हूँ, ये मेरी गलती है, नहीं है. आता आला आहे विषय अभ्यासाचा. तर अभ्यास केलाय का नाही मला नाही विचारायचं का, तर 2026 आलाय तर आलाय, सोबत कोणाला घेऊन आलाय, कंबाईनच्या एक्झामला घेऊन आलाय. आणि आता 2-3 दिवसात काय अभ्यास झालाय का नाही ना, असं काय नाही तसं काय, काय बोलायचं आहे, हे नकोत विषय. आपण काय बोलूया की 2026मध्ये काय चेंजेस आणायचे आहेत स्वतःमध्ये. आता हे वाटत असेल यार दरवर्षीच मी करतो, आता परत तेच काय ऐकू व्हिडिओ. थांबा जरा, मी फक्त 2026च्या ते म्हणजे एकच गोष्टीवर नाही बोलणार आहे. म्हणजे हे जे 2025मधनं तुम्ही शिकला आहात ते आपण 26मध्ये म्हणजे जे चुकीचं झालेलं आहे, जे बरोबर झालेलं आहे, जे बरोबर झालं त्याला आणखी बरोबर केव्हा करायचं आहे, चुकीचं झालं आहे त्याला काय करायचं आहे, निग्लेक्ट करायचं आहे, सोडून द्यायचं आहे, ठेवायचं आहे, हे सगळ्या गोष्टीबद्दल आपण बोलणार आहोत. तर पहा, 2026मध्ये काही जणांचा पहिला अटेम्प्ट असेल, जसं की मी, <laughs> काही जणांचा दुसरा किंवा तिसरा किंवा असू शकतो पाचवा सहावा, काय हरकत नाही. ठीक आहे, कशी हरकत नाही, एज वाढत जाते. जेव्हा ग्रॅज्युएशन संपतं ना तेव्हा 2 वर्ष झाली यार ग्रॅज्युएशन संपून, पण आपल्याला कुठंच नोकरी लागली नाही. लोकही विचारतात, बघतात, आणि हा तर उगाच काय बॅग बिग लावतो पाठीला आणि जातो नाटक करत स्टडी पॉईंटला. तर असे नावही ठेवायला लागतात. आपले घरचे पण हळूहळू काय आपल्यावर म्हणजे विश्वास कमी होत जातो की याचं काय प्रत्येक वेळेसचं आहे आणि हा प्रत्येक वेळेस म्हणतो की मला अशा अशा मार्कने कमी झाला, अशा अशा मार्कने असेल, पेपरच खूप हार्ड होता वगैरे. अनेक आपण रिझन देत असतो, तेच आपल्याला बोलून दाखवत असतात ते. ठीक आहे. तुम्ही म्हणतात फर्स्ट अटेम्प्टमध्ये एवढा अनुभव, माझा कंबाईनचा फर्स्ट अटेम्प्ट आहे बरं, मी हे सांगत आहे, माझा कंबाईनचा फर्स्ट अटेम्प्ट आहे. बाकी मी पण दिलेले आहेत एक्झाम्स, मी पण रिपीटरच आहे. ठीक. दुसरी गोष्ट म्हणजे यावर्षी काय करायचं आहे, तर अभ्यास तर बेसिकली आहे की अभ्यास करायचाच आहे. यावर्षी अनेक अशा गोष्टी झाल्या की म्हणजे 2025ने काय दिलं, 2025ने खूप असे वेगवेगळ्या गोष्टी ऐकायला मिळाल्या. पहिले तर पहलगाम, परत यावर्षी खूप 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 पाऊस पडला. ठीक आहे, भयानक पाऊस पडलेला आणि जिथे तिथे काय झालेलं, बाढ वगैरे आलेली. ठीक. अजून काय, म्हणजे आपल्या पर्सनल आयुष्यामध्ये पण चेंजेस होत राहतात. बरेच लोकं भेटतात, बरेच लोकं सोडूनही जातात, म्हणजे फॅमिली मेंबर्स असो. ठीक आहे, तर ते इफेक्ट आपल्या स्टडीवर पडतं आणि ते इफेक्ट असं स्टडीवर पडतं की आपण एक एक दोन दोन महिने ना बाजूला करतो अभ्यासाला. हे करणं काही योग्य नाही आहे. ठीक आहे, म्हणजे त्यावेळेसच्या सिच्युएशन बघता हे करणं काही योग्य नाही. आता मला म्हणता येतं, ती सिच्युएशनच वेगळीच असते. ठीक आहे, घराचा माहोलच बनत जातं. प्रत्येकाच्या घरी असतात प्रॉब्लेम, असे नाही बरं, कोणी जज नाही करू शकतात. कोणाच्या घरी 1x problem असतील तर कोणाच्या घरी 10x पण असतात. प्रत्येक गोष्टीतनं बाहेरचे तर बोलतातच बोलतात, घरचे आई बाबा पण बोलायला लागले ना, मग कसं खचून जातं पूर्ण, असं डाऊनफॉल होतो आपला. ठीक आहे, पण हेच नाही करायचं आहे. ठीक आहे, ऐकून घ्या, थोडंफार ऐकून घ्या, उद्धट नका बोलू, नंतर खूप त्रास होतो त्याचा आपल्यालाच. आणि कितीही केलं तर आईबाप थोडं बोलतात आणि आपल्याला जरी पुस्तकाला काही पैसे लागत असतील किंवा काही क्लासेस लावायचे म्हटलं, थोडं चिडचिड करून तासा दोन तासानं पैसे देतातच ना ते. फक्त बाहेरच्यांवर लक्ष नका देऊ. त्यांचं आईबाबाचा हेतू असतं की इतकं दिले तर त्यातलं आउटपुट काहीतरी राहायला पाहिजे. ठीक आहे, तर हे झालं यावर म्हणजे हेच की माझं एवढंच म्हणणं आहे की आपण कुठल्याही गोष्टीचा इफेक्ट अभ्यासावर पडू द्यायचा नाही आहे यावर्षी. कोणत्या 2026च्या 2026च्या वर्षी आपल्याला अभ्यासावर इफेक्ट पडू द्यायचा नाही आहे. ठीक आहे.
नवीन नवीन स्किल्स शिका किंवा पण अभ्यास सोडू नका. असं वाटलं की नाही मला बिझनेस करायचा, ठीक आहे, बिझनेस पण करा आणि अभ्यास पण ठेवा पार्ट टाईममध्ये, ठीक का असं. तर माहीत आहे का, एवढा अभ्यास करून आपण तिथून बाहेर पडायचा जर विचार केलो तर ते कुठेतरी हुरहुर असते की आपलं होईल का नाही, होईल का नाही, ती निगेटिव्हिटी पसरतच जाते आपल्या माइंडमध्ये, ठीक आहे. तर ते आपल्याला करायचं नाही आहे. आता छानपैकी अभ्यास मांडायचा आहे जे आपल्याला सुख देईल असं टेबल वगैरे. आता काही जणांना रूम्स वगैरे पण नसतात स्वतःच्या, ठीक आहे. तर तेव्हा काय करायचं आहे, तेव्हा तुम्ही स्टडी पॉईंट लावून घ्या. गेले तर गेले, तुमचे 500 जाऊ द्या किंवा 1000 जाऊ द्या. घरात डिस्टर्बन्स असेल, घरचे म्हणजे आता माझ्या तर घरी कोणच राहत नाही, म्हणजे जॉबला आहेत आई पप्पा, आई वगैरे, त्यामुळे मला असं डिस्टर्बन्स नसतं, ठीक आहे. माझं एक पर्सनल काय बोलत आहे मी मध्ये मध्ये मला कळत नाही आहे, सॉरी फॉर that. पण काही जणांना नसतात, मग त्यामुळे काय करायचं, बॅग बिग पॅक करायची, जायचं स्टडी पॉईंटमध्ये बसायचं. किती रुपये जाणार आहेत, 500 रुपये जातील ना. बाहेरचं खाणं सोडून द्या तुम्ही, किंवा असं काही एक्स्ट्रा वगैरे तुम्हाला लागत असेल, समजा बुक्सला लागत असतील पैसे, तर तेच तुम्ही इथे स्टडी पॉईंटमधनं घेऊ शकता ना. नाही तुमच्या गावात तुमच्या ठिकाणी स्टडी पॉईंट पण नाही आहे, तर मग काय करायचं, गावात कुठेतरी नदी असेल, कुठेतरी मंदिर असेल, तिथे तुम्हाला हकलणार आहेत का, ए बाबा उठ इथनं, जा इथनं बाहेर हो, मला तर वाटत नाही. नाही तर टेरेस तरी असेल तर टेरेसवर जाऊन अभ्यास करा. कुठेतरी तुमची अशी व्यवस्थित जागा बनवून ठेवा ना, तिथे तुमचा अभ्यास मन लावून होईल, ठीक आहे. म्हणजे फुल्ली त्याच्यावरच फोकस्ड असाल तुम्ही, असा टाईपचा अभ्यास ठेवा तुम्ही 2026मध्ये, हे चूक नका करू, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मुलींना खास करून प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे कोणी लग्न झालेले असतात, मग त्यांच्या घरचा तर सपोर्ट नसतोच, म्हणजे असतो एखाद वेळेस असतो, पण कसं कामातनं वेळ मिळत नाही, कामातनं वेळ मिळत नाही आहे, एखादी बाई लावा. <laughs> आता तेही शक्य नसेल तर तुम्हाला लवकर उठून कामं करून सगळं काय बोलतात त्याला, आवरून वगैरे बसा स्टडीला. तरी तुम्ही उठत असाल, सगळं आवरून काय करा, तुम्ही स्टडी पॉईंट जॉईन करा. तरी तुम्हाला सांगत असेल कोणी काम हिच्यावरनं झालं, चला हिला काहीतरी वेगळं काहीतरी खायला बनवू, असं होतं, not so big deal. असं तर माहेरचे लोक करतात, सासरच्यांचं काय घ्यायचं.
कसा आवाज येतो मध्ये मध्ये. तर माहेरचे काय भाऊ वगैरे आई वगैरे सांगते, चल काहीतरी गोड बनव, शिरा बनव, तर लाडू बिडू बनव ना मस्त, दादा बोलतो. हे तर मग ते होतच असतं. मग मुलींना खूप असतं असं. काय करायचं, उठायचं, जेवढा तुम्हाला जर 2 तास घरचं काम स्वयंपाक वगैरेला लागत असते तर 2 तास अगोदर उठा ना, किंवा रात्रीच काम अर्धं करून ठेवायचं जे काय आहे. दुसऱ्या दिवशी लवकर उठून बसायचं अभ्यासाला. अशी आयडिया चांगली आहे. काही मुली तर लकी आहेत माझ्यासारख्या, आयतं ताट मिळतं. हो, मला शिव्या भेटतात, मला बोलणं ऐकायला लागतं, पण ना मला आयतं ताट मिळतं. ठीक आहे, परत मी माझं सांगत आहे. सॉरी. चला नेक्स्ट काय आहे? हा, जरा असं मला असं वाटतं की जरा अभ्यासाचा असं माहोल द्यायचं होतं आयुष्यामध्ये देवाने, हे म्हणून मी ॲड केलेलं आहे. पण नशीब नाही आहे, म्हणजे नशीब खूप आहे की खूप असं खुल्या वातावरणात छान असं छानपैकी गावात जागा मिळालेली आहे, कोणीच आजूबाजूला जास्त नाही आहे. पण हे जरा बघून जरा वाटतं ना किती भारी आहे वगैरे. ठीक, तर नका काळजी करू, तुम्हाला मिळेल, मला नाही तरी. माझ्याऐवजी माझ्या अगोदर तुमचं भलं करो देव. का मला असं वाटतं की असं बोलल्याने देव आपल्याला खूप चांगलं समजतं आणि चांगलं समजल्यानंतर ना देव आपलं अगोदर चांगलं करतं, मग दुसऱ्याचं करतं. त्यामुळे देवा मी तुझ्याप्रमाणेच चालत आहे. पहा, परत हे येतं, परत असं नका बोलू. अरे पापिनी, ये भी मेरी गलती है नाही आहे. ठीक, आता आलो, काय करायचं, मस्त उठायचं. मस्त उठायचं काय असतं, उठायचं, ब्लँकेट काढायची छानपैकी, स्वेटर बिटर घ्यायचा, जायचं किचनमध्ये, गॅस ऑन, ठक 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 ठक, गॅस ऑन झाला, पातेल्यात ठेवायचा दुधाचा, दूध टाकायचा, चायपत्ती टाकायची. कोणती पत्ती छान आहे जरा कमेंट करून सांगा बरं. पत्तीचा मसाला असतो ना पत्तीचा, तो काय बोलतात त्याचं, काय आहे, कोणती कंपनी, एव्हरेस्ट, एव्हरेस्ट की टी, ती टाकायची छानपैकी असे. आणि साखर टाकायची, गोड करायची चहा, जास्ती गोड नाही, मध्यम गोड, ठीक आहे का. आलं बिलं टाकायचं मस्त आणि या थंडीमध्ये मस्त सकाळी सकाळी घ्यायची. पण त्या अगोदर काय घ्यायचं? वॉटर घ्यायचं. आता वॉटर, पाणी दिवसातून किती प्यायचं ते मी कशाला तुम्हाला सांगू, तुम्हाला कळायला पाहिजे, बेसिक आहे ते. 4 ते 5 लिटर पाणी पिया, बघा चेहऱ्यावरची तेज येतो का नाही. ठीक आहे, मस्त तेज येतो. ठीक, तर अशी गरम गरम चाय अशी खिडकीसमोर ठेवायची, मस्त मॅथ्सचा क्वेश्चन काढायचा, सॉल्व करत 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 चाय घ्यायची. ठीक आहे. दुसरी मेन गोष्ट, इथे काय दिलं आहे? This would feel good if I had slept more than 4 hours. काय पण फालतू होतं हे, सोडा हे विषय. ठीक आहे. सो चिल राहायचं, एकदम मस्त कूल राहायचं. आता काय बोलते चिल कूल, कोण बोलते? तू बोलते. तुम्हाला माहिती आहे का, ओव्हर थिंकिंगमुळे खूप त्रास होतो. ओव्हर थिंकिंग काय ओव्हर थिंकिंग आहे भाई? एक सेकंड. THINKING thinking. तर हे किंग आहे थिंकचा. ठीक आहे, ओव्हर थिंकिंगचा किंग आहे. काय पण बोलते मी, लक्ष नका देऊ. काय होतं, काय कोणत्या गोष्टी ओव्हर थिंक करतो आपण? एक म्हणजे पहिलं मेन जे आहे की मला या वर्षी तरी लागेल की नाही, काय लागेल की नाही सरकारी नोकरी, एक ओव्हर थिंक झाला. दुसरा म्हणजे घरचे जे प्रॉब्लेम्स असतात ते सुधरतील की नाही, ते व्यवस्थित होतील की नाही, तुमचे भाऊ भावंड त्रास वगैरे देत असतील किंवा त्यांचं वागणं सुधरेल का, ठीक आहे. हे एक. तुमच्या घरी अजून काही प्रॉब्लेम असेल, तुमच्या सासू सासऱ्यांचे, तुमचे इतर काही ड्रिंक्स वगैरे कोणी करत असेल, त्याचा काही प्रॉब्लेम, ह्याचा काही प्रॉब्लेम, ते ठीक आहे. कोणी पैशाचे प्रॉब्लेम आहे घरात खूप, असेही असतात. ठीक आहे. तर काहीजण म्हणजे काहीचा सपोर्टच नसतो घरात अजिबात, की नकोच, तू करूच नको, तू फक्त तू लग्न करून निघून जाईत ना, असं काही असतं. ते आता इतकं राहिलं नाही आहे पहिलेसारखं, कारण आजकाल एकमेकांचं बघून पॅरेंट्स उलट करू देत आहेत आणि गावचे पॅरेंट्स तर खूप सपोर्ट करतात, माहिती आहे का. तर पहिल्यावर जाऊया की अभ्यास. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, हे एकच कमी करू शकतो, ते म्हणजे अभ्यास. अभ्यास करा. तुम्हाला वाटलं घरचे प्रॉब्लेम्स आहेत, भाऊ सुधरेल का, बहीण सुधरेल का, नका लक्ष देऊ यार. खूप टाईम वेस्ट होतो माहिती आहे का, खूप भयानक टाईम वेस्ट होतो आणि पुढचं सुधरतच नाही. ठीक आहे. किंवा घरचे पप्पा वगैरे जे प्रॉब्लेम असेल तर पप्पाही सुधरत नाहीत, तर कशाला उगाच त्यांच्यामध्ये टाईम वेस्ट करायचा आणि आपले वर्ष वाया घालायचे, ह्यामध्येच वर्ष वाया घालायचेत का? नाही, नका करू हे. दुसरी गोष्ट म्हणजे पैशाचे प्रॉब्लेम्स, तर पैशाचे प्रॉब्लेम्स तर सध्या तर काही करता येत नाही. कोणी फ्रेंड्स असतील ते हेल्प करत असतील तर करून घ्या. आता सध्या तरी यूट्यूब वगैरे चॅनल्स आहेत, ठीक आहे, त्यामध्ये खूप असं सोर्स आपल्याला मिळतच असतो. फ्री सोर्स आहे ना अवेलेबल, त्याचा यूज करा तुम्ही, ठीक आहे. अभ्यास करा व्यवस्थित. बुक्स वगैरे आता बेसिक आहे, प्रत्येकजण घेतच असतं. बुक्स वगैरे तर स्टार्टिंगमध्ये घेतातच सगळे, तर त्याला काही वेगळा खर्च करायची गरज नाही. नोटबुक्स वगैरे लागतात, 7-8 नोटबुक्स लागतात, ते यूज करा. आता कोणाला काय असतं की बॅचेस वगैरे जे आहेत ते घ्यायचे असतात आणि त्यासाठीही पैसे नसतात. तर त्यांनी काय करायला पाहिजे, तर कोणी बघा असं की म्हणजे स्वतःचं तो थोडं काय 15 एक दिवस जरी काम केलं कुठे तर चांगले पैसे मिळतात. तर 15 दिवस गॅप घेऊन तुम्ही तेच पैसे कमवून तुमच्या ह्याला लावू शकता ना, क्लासेसला वगैरे. तर हे तुम्ही करा, ठीक आहे, हे करू शकता तुम्ही. असं नका म्हणू की माझ्याकडे हे नाही आहे, मी नाही करू शकणार, मी करूच शकत नाही, असं नका म्हणू. खूप मुलं जे आजकालचे जे मुलं आहेत ना, पहिले काय व्हायचं की गव्हर्नमेंटच्या बॅकग्राऊंड असणारी मुलं लागायची. आता आत्ता काय होत आहे, गव्हर्नमेंटचं बॅकग्राऊंड नाही, त्यांच्या घरातला पहिलाच शासकीय नोकर होत आहे. ते नोकर म्हणणं योग्य वाटत नाही, म्हणजे सरकारी कर्मचारी वगैरे बनत आहे, ठीक आहे. तर गरिबी असो काहीही असो, त्यावरती लक्ष द्यायचं नाही. दुसरी मेन गोष्ट आता मी बोलणार आहे, आणि प्रो लेवलचे ओव्हर थिंकर असतात, म्हणजे ते काय करतात माहिती आहे का, एक सेकंड कुठे गेलं, हां, प्रोफेशनल ओव्हर थिंकर, हे पहा ते काय करतात, मी जगल की नाही, मी मरल की नाही, मला कॅन्सर होईल, हे मी होते बरं, मी एक विचार करत टाइमपास केलेला आहे. आणि हे पण आता मला बोलायला लाज वाटते, पण काय करायचं, प्रोफेशनल ओव्हर थिंकिंगला काय कसं कमी करायचं की जास्त विचार न करता देवाचं नामस्मरण करायचं, ठीक आहे. सो प्रोफेशनल ओव्हर थिंकर अजून काय करतात की माझं कधीच काय होणार नाही, मी कधीच काही बनू शकणार नाही, असे विचार करत असतात. तर ते तुम्हाला करायचं नाही आहे. मी कुठला विषय कुठे गेला मला माहिती नाही, पण प्रोफेशनल ओव्हर थिंकरचं खूप भयानक असतं. म्हणजे ते माझं काय होईल की नाही, मी काय बनेल की नाही, मी बनलो नाही तर मी ह्यो करेल, मी बनलो नाही तर तो करेल.
खूप हाय लेवलचे विचार ते करत असतात. मी जगूच शकणार नाही, हे माझं आयुष्यच आहे. ठीक आहे, आयुष्य म्हणू नका, प्रायोरिटी ठेवा, प्लॅन बी पण ठेवा आयुष्यात. काय चहाची टपरी टाकून बसा ना, एवढं काय की प्रोफेशनल ओव्हर थिंकर बनून आपले नुकसान करून घ्यायचं आहे, ते नाही करायचं आहे आपल्याला. दुसरी गोष्ट, कोणत्या दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीमुळे आपल्याला ओव्हर थिंकिंग येत असेल तर त्या व्यक्तीसोबत जास्त नातं टिकवू नका. आता नातं कसं टिकवू नको? <laughs> नातं कसं टिकवू नको? माझं तर नातं 1 वर्षाचं आहे, 2 वर्षाचं आहे, 5 वर्षाचं आहे, 10 वर्षाचं आहे. काय बोलतेस तू? नातं नको टिकू. ओव्हरथिंक होत आहे ना तुम्हाला त्याच्यामुळे, त्याच्या वागण्यामुळे, तिच्या वागण्यामुळे. जर तुम्हाला ओव्हरथिंक होत आहे तर त्या व्यक्तीसोबत हळूहळू हळूहळू कट व्हा. म्हणजे पूर्णपणे नाही, कट व्हा म्हणजे इन the sense सोडू नका देऊ, सोडून द्यायचं नाही आहे. तात्पुरतं तुम्हाला नोकरी लागेपर्यंत कमी बोला, कमी संबंध ठेवा, कमी भेटा. ठीक आहे, काय होईल याने? याने तुम्ही म्हणजे हे ठेवून हे करून अभ्यासावर फोकस करा. काय होईल? काय बोलते आई, काहीतरी बोलते आई, होळीला होळीला काय बोलते. तर काय म्हणत होते, सोडून नका देऊ. म्हणजे आता मी सरळ सरळ ह्याच टॉपिकवर येते. स्टॉप कंप्लेनिंग, हे काय दिले मी माहिती नाही, नंतर सांगेन. It's not over until I win, हे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला. आता बघा, आता इम्पॉर्टंट टॉपिक तो म्हणजे रिलेशनशिप व्हाईल प्रिपेअरिंग. जेव्हा तुम्ही प्रिपेअर करता तेव्हा तुम्ही जर रिलेशनशिपमध्ये असाल, मला ड्रॉइंग काढू द्या. जेव्हा तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल, जर ती रिलेशनशिप हेल्दी असेल, जर ती रिलेशनशिप हेल्दी असेल गुड. जर ती नसेल तर का तुम्ही तुमचा टाईम वेस्ट करताय? का तुम्ही समोरच्याचा टाईम वेस्ट करताय? का तुम्हाला त्यांच्यासोबत आयुष्य खराब करून घ्यायचं आहे? जास्ती बोलले का? बघा काय होतं माहिती आहे का, आता जास्त रिलेशनशिपमध्ये असणाऱ्या लोकांचं काय होतं, स्टार्टिंगला वेगळंच वागतात, नंतर वेगळंच वागतात. मुली असो किंवा मुलं, दोन्हीमध्ये असं मी पाहिलेलं आहे आपल्या मित्रमंडळामध्ये. स्टार्टिंगमध्ये खूपच असे आयडियल टाईप होते की यार यांच्यासारखं आपल्याला पण मिळायला पाहिजे, यार तिच्यासारखं, यार त्याच्यासारखं आपल्याला पण मिळायला पाहिजे, किती मस्त राहतात ते, किती खुश आहेत. पण त्यांचं त्यांचंच त्यांचं त्यांचंच किती त्यांचे धिंगाणे असतात आपल्याला माहीत नसतं. ठीक आहे, बॅकग्राऊंडमध्ये त्यांचं खूप मोठं म्युझिक वाजत जातं. अरे म्हणजे कसं ते दाखवायला एक आणि असायला एक वेगळंच असतं. ठीक आहे, म्हणजे जर समोरचा व्यक्ती तुमचे हेल्दी रिलेशनशिप म्हणजे काय, जर तुम्हाला समोरच्या व्यक्तीबद्दल सगळं चांगलंच वाटत असेल तर ते हेल्दी आहे. तुम्ही चांगलं बोलत असाल, चांगलं वागत असाल, सगळं चांगलं नॉर्मल चालू आहे, तर ते हेल्दी आहे. भांडण झालं, उद्या बोलले, हेल्दी आहे. आणि हेल्दी कधी नाही आहे. तर हेल्दी जर तुम्हाला सतत त्याच्यामुळे डिप्रेशन येतं आहे, सतत ओव्हर थिंकिंग होते, हात थरथरतात, तब्येत खराब होत असेल, ठीक आहे, तर ते काय कामचं? नका त्याला नादी लागू. लागा तुम्ही नादी. तुम्हाला ड्युटीनंतर काय काम, काय म्हणतं, नोकरी लागल्यानंतर तुम्हाला कामं काय आहेत? एकदा हातात लेटर येऊ दे ना तुम्हाला नोकरी लागलेला, सगळे ठीक होतात, सगळे व्यवस्थित वागतात, ठीक आहे, ते तुमची रिस्पेक्ट बनून जाते. नका तेवढा विचार करू, सोडून नका देऊ. सोडा बोलते असं नाही आहे. त्याच्याशी बोला, जर बोलला नसाल तर, नाही समजत आहे, नाही बनत आहे त्याच्याने, तर तुम्ही काय करा, थोडं कट व्हा, थोडं अभ्यासाला लागा. अभ्यास केला की तर कसं माइंड फ्रेश राहतं. अजून काही असतं की म्हणजे फक्त एकच व्यक्ती असतो आणि मित्र मैत्रीण मंडळी नसतेच त्यांना, तर तेव्हा काय, तर तेव्हा नामस्मरण करा, जप करा, देवाशी बोला. मी खोटं मी काय खूप एज्ड नाही आहे जे मी अशा गोष्टी करते. नामस्मरण खूप पीस आहे या गोष्टीमध्ये, खरंच सांगते. एक 4 दिवस त्रास होईल तुम्हाला, काही दवाखान्यात हे करून काय म्हणतात 15 दिवस ॲडमिट होऊन नंतरच व्यवस्थित व्हायचे का? खतरनाक असतं ते, तसं काही करू नका, ठीक आहे. सो तुम्ही काय करायचं आहे, अभ्यासावर फुल्ली फोकस करायचा आहे. घरात भांडण हो, अभ्यास, आई बोलो अभ्यास, पप्पा बोलो अभ्यास, काही म्हणजे बोलो म्हणजे काही वाकडं बोलेल कोणी, नका मनाला लावून घेऊ. प्रेमानंद महाराजांचे व्हिडिओ पाहत चला. प्रेमानंद महाराज मस्त सांगतात. कोणाचा विश्वास नसेल, म्हणजे मी काय केलं होतं त्यांच्याबद्दल की मला सांगितलं होतं कोणीतरी का मला अशी शॉर्ट्स वगैरे रिकमेंड झालेले की प्रेमानंद महाराज काहीतरी बोलतात आणि मला ते खूप छान वाटते. म्हणजे मला त्या अगोदर काय होतं की अरे खूपच प्रेमानंद महाराज करतात आणि असं फुकी बाबा वगैरे काय आहे नेमकं यांचं, खूपच मोठे आहेत, कोणते महाराज चांगले नसतात असा माझा विचार होता. जेव्हा मी व्हिडिओ पाहिलं, मी त्यांच्या चुका काढायला पाहत होते की नाही इथे तर चुकतील ते, नाही तिथे तर चुकतील. म्हणजे बायकोनी <laughs> काय म्हणतात ते, बायकोनी नवरा जर काही करत असेल तर समजून घ्यावं असा विचार होता. पण बायको काही करत असेल तर नवऱ्याने समजून घेऊन अशा प्रकारचे काही महाराज येऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे मला महाराजांवर काहीच विश्वास नव्हता. पण ह्या महाराजांबद्दल खूप म्हणजे खरंच प्रचिती आल्यासारखं आहे. खूप वेगळं वाटतं, वेगळंच वाटतं, खूप भारी वाटतं. ठीक आहे, तर काय रिलेशनशिप ठेवा असेल तर, नाही जर मूव ऑन व्हायचं आहे तर ठीक आहे बा, त्रास करून घेऊ नका. त्रास होत असेल तर राहा, टिकून राहा. समोरच्याला नको असेल तुम्ही तर त्याला हातापाय जोडा. तुम्ही त्याशिवाय राहत नसेल, हातापाय जोडा, राहू दे यार, राहू दे, फक्त एक दिवस बोल, एक तास बोल, असं बोलत चला. आणि अभ्यासावर फुल लक्ष द्या आणि त्याच्या चांगल्या गोष्टी आठवू नका, त्याच्या वाईटच गोष्टी लक्षात ठेवा. असं केलं तर तुम्ही यातनं बाहेर पडाल. ठीक. तर detach, let it end, accept the situation and move on. काय करायचं आहे? डिटॅच व्हायचं आहे, let it end करायचं आहे, accept situation and move on. कोणासाठी आहे मी? ते व्यक्ती ज्यांना समजतंय, समोरच्यालाच नको असेल तर हे सगळ्या गोष्टी करायच्यात. ठीक. आणि एकातून बाहेर पडलं की दुसऱ्यात नका जाऊ, हे काहीतरी फालतूपणा नका करू. ठीक. आपला आपला अभ्यासावर फोकस करा. If they are okay with losing you, then stop fighting. बरोबर आहे ना? जर ते तुम्हाला लूज करण्यासाठी म्हणजे तुम्हाला गमवण्यासाठी ओके आहेत, तुम्ही गेलात, तुम्हाला 15-15 दिवस त्याचे मेसेज येत नसतील, काय फायदा? त्याचे तिचे मेसेज येत नसतील, ती एन्जॉय करत आहे, स्नॅप टाकत आहे, यार मी आज इकडे गेली फिरायला, मस्त मज्जा केली, आणि तुम्ही इथे रडत बसलात, फायदा आहे? कशात इन्व्हेस्ट करायला रे तुम्ही? नका करू. कुठे करा, कुठे करू मग? त्रास झाला की बुक घेऊन बसायचा, नाही अजून खूपच त्रास होत जायचं मंदिरमध्ये जायचं, बसायचं, रडायचं, ढसाढसा रडायचा, पण मोकळं करायचं, यायचं घरी वापस, वापस अभ्यासाला बसायचं, नाहीतर झोप काढायची एक मस्तपैकी. ठीक आहे. घरच्या तर प्रॉब्लेम्समध्ये लक्षच नका देऊ. घरच्या प्रॉब्लेम्समधून येता येतं बाहेर, खरंच येता येतं. हे असले प्रॉब्लेम्स खातात जीव. ठीक आहे. आता हे काय, तर हे आपले दत्तगुरू आहेत, हे काय सांगायची गरज नाही आहे तुम्हाला. यांना नमन करा आणि 2026ची सुरुवात चांगली ठेवा, चांगले विचार, चांगले आचरण. ठीक आहे. No negativity. पहिल्याच दिवशी रडत बसू नका न्यू इयरच्या. ओव्हर थिंकिंग करू नका. ओव्हर थिंकिंग झाली, रडू यायला लागला, कोणी स्टेटस ठेवतं, मी इकडे गेलो, मी एन्जॉय केलो, मी असं केलं, मी तसं केलं, मी ह्याव केलो, मी त्याव केलो. तुम्हाला लक्ष नाही द्यायचं आहे त्यावर. ठीक आहे, करतोय तो एन्जॉय, मी पण करेल यावर्षी, काही दिवस आहेत, काही दिवस काढायचे तू. आणि तरी मी शेवटी विचारतेच की झालंय का, काय झालंय का? 4 जानेवारीचा अभ्यास, अरे पापिनी, ये भी मेरी गलती है. चला, thank you for watching the video. कसं वाटलं हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, काय ॲड करायचं होतं हेही सांगा.
आणि लाईट्स कॅमेरा ॲक्शन तर सुरू होणार आहे आता उद्यापासून. So cool down, cool cool राहा, एकदम चिल राहा, चिलॅक्समध्ये राहा. चिलॅक्समध्ये आपली आपली चेअर असते ना स्टडीची, त्या चेअरवरती मस्त असं कानामध्ये बोळे घालायचे, म्हणजे हेडफोन घालायचे, गाणं लावायचा फुल आवाजाने आणि स्वतःला फील करवायचं की मी ना या या पोस्टवर आहे, जी पोस्ट आहे तुम्हाला पोलीस भरती म्हणा, STI, PSI असो वगैरे कोणतीही, त्या पोस्टवर बसलेला आहे आणि मला माझे रिलेटिव्ह जे आहे पाय दाबत आहेत. ठीक आहे, चला, कसं वाटलं लेक्चर? भारी होता ना? मग चल भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. आता पुढचा लेक्चर केव्हा? मला ग्रुप सीचा PYQ series सुरू करू का? करेल मी, ट्राय करेन. ठीक आहे. सो जेव्हा ग्रुप सी होऊन जाईल ना 11 तारखेला, मग आपण आपला पाडा, कोणता पाडा घेऊ? TCS तलाठीचा पाडा कंटिन्यू करूया. Thank you for watching the lecture. काय वाटलं तुम्हाला, काय वाटतं याबद्दल थोडंसं कमेंटमध्ये सांगा आणि तुमचे अनुभव पण सांगा, म्हणजे मला सांगता येईल नेक्स्ट टाईम की काय करायचं आहे काय नाही. ठीक आहे, thank you for watching. पुन्हा भेटू. जय हिंद.